करा आणि तुमचा सात बारा मा नावावर करा.
सारी दुनिया का बोझा
तुम्ही म्हणाल, सत्यपाल सात बारा करून भिकारचोट होशील. आमच्या शेतकऱ्याचं काही खरं नाही रे बाबा.
सारी दुनिया का
तू आधी महाराजगिरी चालू दे ताई.
हा.
धन्यवाद. हे पहिलंच फर्निचर आहे की दुसरं रे बाई?
माईक द्या ताई, माईक द्या, बोला.
हे पहिलं लेकरू आहे की दुसरं ताई?
हे माईक द्या, माईक, माईकमध्ये बोला. दुसरं.
हे मुलगा आहे की मुलगी? आणि पहिला मुलगी आहे की मुलगी? मग ते जमलं बजेट. आता तिसऱ्याचा त्रासच नाही तुझ्या जीवाला. जर दोन्ही पोरी असल्या तर बायका बेदम करतात. माणसाईले काय पाहिजे? माईक, तू सुशिक्षित आहे, बोल ताई, बोला. हा. कोणाला काय पाहिजे जास्त?
हा. मुलगा.
हा, मुलीला हलकट समजतात, पण तुम्ही जर घरात स्वयंपाक नाही केला तर तुमच्या हिरोचं काय होईल? साडी दे रे. वंदन करतो माय. या किसनगिरी काही काही बाया म्हणत असतील, मोरच 10-12 लेकरं आहेत, पण मी काहून नाही उठू राहिलो? अक्कल आहे ना, अक्कल पाहिजे ना. बेअक्कल बायका पुढे नाही जात. तिने चटकन बुद्धी होती, धाडकन उभी राहिली. धन्यवाद बाळा. अरे तुम्ही बहिणी पुढे उभ्या राहा.
टाळ्या. टाळ्या.
घे रे भाऊ. नातू, ओ नातू, दे ना बिस्किट. तो लॉलीपॉप आबाले दे. तो दे. बाय बाई लागेल ना त्याच्या डोळ्यात. त्याचा बाप माल्यावर ॲट्रॉसिटी घालीन ना. एक एक.
टाळ्या.
नाही नाही, पाया नको लागू देऊ. अरे महाराज लोकांच्या पाया लागल्यापेक्षा तुमच्या त्या लेकराच्या पाया लाग. हे लेकरू देवा घरचं, तू तर अजिबात लागू नको बाप्पा. माई बहीण आहे.
तो माईक पाहिजे.
उलट भावानं बहिणीले हिस्सा.